माझं नाव वैशाली गणेश बनसोडे. मी दिवाळीसाठी सोलापूरला माझ्या माहेरी गेले होते. तिथून मला बार्शीवरून फोन आला की तुमच्या मिस्टरांनी गळफास घेतले. मी तातडीने इथं आले आणि इथं आल्यावर समजलं त्यांच्या खिशात चिठ्ठ्या सापडल्या, त्याच्यात त्यांनी सावकाराची नावं लिहून ठेवलीत आणि ह्या सावकाराच्या नावा त्रासाने मी कंटाळून आत्महत्या केली आहे असंही समजलं मला. अगोदर पण घरी म्हणायचे मला त्रास आहे सावकाराचा, यायचे जेवायचे नाही, डोक्यात मुंग्या यायचे म्हणायचे, मला म्हणायचे मला जगू वाटत नाही, मला सावकाराने लय छळ केलाय, मला सारखे टॉर्चर करतायत. ह्या 2 महिन्यात तर त्यांना लय 2-3 दिवस नेऊन मारहाण केली एका खोलीमध्ये, तरी पण आम्हाला त्यांनी सांगितलं नाही. म्हणजे गाडीवरूनच पडलो मी म्हणले. आणि काही त्यात ते 2-3 येऊन भांडायचे, शिवेगाळ करायचे जातीवरून, आम्हाला घरी येऊन म्हणायचे पैसे कधी देणार आहे, काय पण बोलायचे लेडीज बघून मला. आजही माझ्या कुटुंबावर वेळ आली आहे, उद्याही कुठल्या माऊलीवर ही वेळ येऊ नये. त्यामुळं त्या आरोपींना ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांना कठोर कारवाई करावी, त्यांच्यावर माझ्या नवऱ्याला न्याय मिळावा. नाहीतर मी SP ऑफिसवर जाऊन मी उपोषणाला बसणार आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही मी झटणार आहे. माझ्या माध्यमातून कुठल्याच सगळ्यांना चांगला संदेश जायला पाहिजे की असं कोणत्याच पतीने असं आत्महत्या करू नये, कारण ज्या पत्नीला असं होत ते लय अवघड होते, डोंगर कोसळते. आज माझ्या लेकरांच्या मुलांना शिक्षणाचं कोण बघणार? माझं वयच काय होतं? मला असं आज आहे असं माणूस की कुठं गेली? आज ह्या सावकारामुळं माझं घर उद्ध्वस्त झालं. काय हक्क आहे त्यांना? कोण सांगितलं एवढं माझ्या नवऱ्याला एवढा त्रास? हा, कोणत्या कायद्यात लिहिला हक्क त्यांना एवढे पैसे देऊन मारहाण करायचा? कट आहे की कसला न्याय आहे? मला न्याय भेटलाच पाहिजे. मी माझ्या नवऱ्याला न्याय मिळवणारच आहे. त्यांनी मला चिठ्ठीत लिहिलंय मला न्याय मिळवून दे, मी शेवटच्या श्वासापर्यंत न्यायासाठी लढणारच आहे. आणि कुठल्या माऊलीने च्या नवऱ्याने असा विचार कधी करू नये, असला पाऊल कधी उचलू नका. ज्याच्यावर कोसळतंय त्याचल्या या व्हिडिओतून सगळीजणी शिका बस.